पाकिस्तानच्या हल्ल्यांना भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलं. या संदर्भात चर्चा करण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, पाकिस्तानकडून काल रात्री भारतीय नागरी वस्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. भारतानं त्याला प्रत्युत्तर दिलं, पण फक्त लष्करी ठिकाणांवर. हे धोरण आपण कसं विश्लेषित कराल?
असं आहे, पाकिस्ताननी खास तर तोफांच्या मदतीने जे नागरी वस्ती होती लाईन ऑफ कंट्रोलवरती, पुंछ आहे, राजौरी आहे, नौशेराचा भाग आहे, तिथे हल्ला केला, ज्यामध्ये आपले 16 नागरिक हे ठार झाले. खास तर पुंछच्या गुरुद्वारावरती जो हल्ला झाला त्यात पुष्कळ कॅज्युअलिटीज आपल्या झाल्या. परंतु आपला तोफखाना जो त्यांना प्रत्युत्तर देतो आहे, आपण फक्त मिलिटरी टार्गेटवरती फायर करतोय, म्हणजे पाकिस्तानचे पिकेट्स, त्यांचे हेडक्वार्टर, त्यांचे अम्युनिशन कॉन्व्हॉय वगैरे. आपलं धोरण हे क्लिअर आणि साफ आहे. आपल्याला फक्त दहशतवाद्यांना मारायचं आहे, आपल्याला पाकिस्तानी सैन्याची जी क्षमता आहे ती कमी करायची आहे. सिव्हिलियन्सना मारणं हे आमचं धोरण नाही आणि आम्ही ते करणार नाही. पाकिस्तान मात्र अशा प्रकारे सिव्हिलियन्सना मारून आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन करतो आहे, हे आपण नक्कीच जगाच्या समोर हे मांडलं पाहिजे आणि त्यांना एक दहशतवादाला सपोर्ट करणारा देश म्हणून आर्थिक बहिष्कार करायला जगाला भाग पाडायला पाहिजे.
अगदी. भारतानं नागरी ठिकाणांवर हल्ला केला नाही जसं